कथेचे नाव गर्विष्ट मोर एक मोर होता तो फार पडाई खोर होता स्वतःच्या रूपाचा त्याला फार गर्व होता तो दररोज नदी किनारी जायचा करायचा मोर म्हणायचा माझा डौलदार पिसारा पहा त्या पिसाऱ्यावरील मोहक रंग पहा माझ्याकडे पहा जगातील सर्वात सुंदर पक्षी मीच आहे एके दिवशी मोराला नदी किनाऱ्यावर एक कर्कोचा दिसला मोराने त्याच्याकडे पाहून आपले तोंड फिरवले आणि तुच्छतेने कर्कोचाला म्हणाला किती रंगहीन आहेस तू तुझे पंख पांढरे फटक आणि निस्तेज आहेत कर्कोचा म्हणाला मित्रा तुझा पिसारा नक्कीच सुंदर आहे माझे पंख तुझ्यासारखे सुंदर नाहीत पण म्हणून काय झालं तुझ्या पंखाने तू उंच उडू शकत नाहीस मी मात्र माझ्या पंखाने आकाशात उंच उडू शकतो एवढे बोलून कर्कोचाने आकाशात झेप घेतली मोर मात्र खजील होऊन त्याच्याकडे पाहतच राहिला तात्पर्य दिखाऊ सौंदर्यापेक्षा उपयुक्तता महत्वाची